नमस्कार मी सुशांत मोरे कर माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा सातारा जिल्ह्यातील जिहे कटापूर उपसा सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता श्री अमोल निकम यांच्या तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या निवेदन अर्जावरती कोणतीही कारवाई न झाल्याने मी तिनं तीन जून रोजी अमोल मंत्रालय येथे बसणार होतो मात्र मंत्रालय स्तरावरून तुम्ही मान्य अपर सचिव जलसंधारण विभाग यांनी याबाबत चौकशीचे आदेश दिलेले आहेत या चौकशीच्या आदेशानुसार सातारा जिल्हा पाटबंधारे प्रकल्प महामंडळाचे अधीक्षक अभियंता श्री शिंदे साहेब यांनी गोपनीय अहवाल पुणे येथे पाठवलेला आहे कार्यकारी अभियंता यांनी सदरचा अहवाल अधीक्षक चौकशी विभाग यांच्याकडून मंत्रालय स्तरावर पाठवलं आहे मात्र अद्यापर्यंत कोणतीही कारवाई या संदर्भात झाली नाही अशा पद्धतीचं गोपनीय अहवाल दिलेल्याचं पत्र मला मान्य अधीक्षक अभियंता जयंत शिंदे यांनी दिलेलं आहे आणि याबाबतमध्ये सर्व कारवाई सुर ती सुरू असल्याचं त्यांनी कळवलं आहे मात्र यातून माझं समाधान होत नाही आहे त्यामुळे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय कार्य कार्यकारी संचालक महाराष्ट्र शिक्षणापूर विकास महाड यांच्या दारंना मी आवडन उष्णाला बसणार आहे माननीय कार्यकारी अभियंता यांनी एकोणतीस जूनपर्यंत श्री अमोल निकम यांच्यावर निलंबनाची कारवाई करून मगच चौकशीचे आदेश द्यावेत अशी विनंती त्यांना केलेली आहे याबाबत कारवाई न झाल्यास तर चौकशी मी करणार आहे धन्यवाद